दिवशी तेरस गेली, बहीण चंपावती गोटीशी आली, बाळाच्या नेत्रात काजाळ घाले जो बाळा जुरे जो. बाळाच्या नेत्रात काजाळ घाले जो बाळा जुरे जो. 14व्या दिवशी चौदावी केली, बहीण चंपावती चल जाऊ वनाशी, फोटो काढून तू यायण्याशी जो बाळा जुरे जो. फोटो काढून तू यायण्याशी जो बाळा जुरे जो. 15व्या दिवशी वाजला डंका, झाली मनाची हिच्या पूर्ण शंका, गोपीचंदाचा पाळणा ऐका जो बाळा जुरे जो. गोपीचंदाचा पाळणा ऐका जो बाळा जुरे जो. 16व्या दिवशी 16वा केला, गुरु रामदास स्वामीच्या बोलला, गोपीचंदाचा पाळणा गाईला जो बाळा जुरे जो. गोपीचंदाचा पाळणा गाईला जो बाळा जुरे जो. कुळकुळ पाळणा कुळकुळ वाजतो, कारे कृष्णा तो उभा तो राहतो, माझ्या आईची वाट मी पाहते, कृष्णाच्या लग्नात वरमाई होते जो बाळा जुरे जो. कृष्णाच्या लग्नात वरमाई होते जो बाळा जुरे जो. कुळकुळ पाळणा कुळकुळ वाजतो, कारे कृष्णा तो उभा तो राहतो, माझ्या वडिलाची वाट मी पाहतो, कृष्णाच्या लग्नात वरबाप.